भारनियमन बंद करा, शेतीला अतिरिक्त वीज द्या, माणगावच्या संतप्त शेतकऱ्यांनी रोखला रस्ता. माणगाव आणि परिसरातील शेतकऱ्यांनी वीज भारनियमनाच्या विरोधात आवाज उठवला. भारनियमन तातडीने बंद करा आणि शेतीला अतिरिक्त वीज द्या या मागणीसाठी शेतकऱ्यांनी रस्ता रोखून धरला. शेतीतील अतिरिक्त वीज भारनियमनाच्या निषेधार्थ माणगाव विभागातील शेतकऱ्यांनी रस्ता रोको आंदोलन केले. शेतीसाठी सोमवार ते बुधवार रात्री नऊ ते सकाळी सात या वेळेत आणि शुक्रवार ते रविवार सकाळी आठ ते दुपारी चार या वेळेत वीज पुरवठा केला जात होता. मात्र सद्यस्थितीला महावितरणकडून दिवसा दोन तास अतिरिक्त वीज कपात केली जात आहे. यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. ही अतिरिक्त कपात रद्द व्हावी यासाठी माणगाव परिसरातील शेतकऱ्यांनी रस्ता रोको आंदोलन केले. आंदोलनस्थळी महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता डी पी भनगे, कार्यकारी अभियंता एस व्ही कैरमगोंडा, सहाय्यक अभियंता एस ए एस मुल्ला यांनी भेट देऊन निवेदन स्वीकारले. या अतिरिक्त वीज कपात थांबवली जाईल आणि वीज कपात झालीच तर ती पुढील कपातीच्या वेळेत वाढवून देण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व प्रगतशील शेतकरी जिनगोंडा पाटील, जिल्हा परिषद सदस्या सौ वंदना मगदूम, सरपंच सौ अश्विनी पाटील, राजू मगदूम यांनी केले. तर या आंदोलनासाठी माजी सरपंच अनिल अनिल पाटील, युसुफ मुल्ला, अविनाश माने, राजू मुगुळखोड, रानोजी जोग यांच्यासह शेतकरी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने होते. MAHANKARYA NEWSसाठी माणगावहून सतीश पाटील.
या ठिकाणी इलेक्ट्रिक बोर्डाच्या भार नियमनाच्या संदर्भात आम्ही या ठिकाणी आज आंदोलन करतोय. भार नियमन म्हणजे अशा पद्धतीने आहे, तीन दिवस दिवसपाळी आठ तास आणि चार दिवस रात्रपाळी दहा तास. ते असं असताना सुद्धा इलेक्ट्रिक बोर्डामध्ये दिवसाचे आठ तास लाईट असते, त्यामध्ये तास दोन तास पाच मिनिटं दहा मिनिटं त्यांच्या मर्जीला येईल तेवढ्या पद्धतीनं किंवा त्यांना जे अडचण होईल त्यावेळेला त्यांना फक्त शेतकऱ्यावर जी कपात लाव केली जाते ती होऊ नये. आणि त्यामध्ये व्होल्टेजचा जो प्रॉब्लेम आहे, आमच्याकडे सर्वसाधारणपणे शेती पंपासाठी साडेचारशेपर्यंत व्होल्टेज लागतंय, पण प्रत्यक्षात हे लोक दोनशे ते अडीचशेपर्यंतच व्होल्टेज देतात. त्यामुळं आमच्या मोटरी जळण्याचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात चालू झालं आहे. त्यासाठी या भागातल्या आजूबाजूच्या सगळ्या शेतकऱ्यांनी मिळून आम्ही एक मोठं आंदोलन घ्यायचं असं ठरवलं होतं, पण आजच त्या ठिकाणी इलेक्ट्रिक बोर्डाच्या लोकांनी येऊन त्यामध्ये आम-, आमच्या मागण्या मान्य करायचं असं मान्य केल्यावर आम्ही या ठिकाणी आजच या ठिकाणी आंदोलन थांबवत आहोत. पण यापुढं जर का कडच्या काळात जर काही सुधारणा झाली नाही किंवा आहे याच पद्धतीनं सुरू झालं तर या संपूर्ण परिसरातल्या सगळ्या लोकांना गोळा करून आम्ही उपोषणाचा मार्ग असेल किंवा दुसऱ्या कुठल्याही अन्य मार्गानं या ठिकाणी इलेक्ट्रिक बोर्डावर फार मोठं आम्ही आंदोलन करणार आहे आणि ते केल्याशिवाय राहणार नाही. आणि जर आंदोलनाच्या माध्यमातून हा प्रश्न सुटावा एवढीच आमची शेतकऱ्यांची मागणी.